नमस्कार, मी देविदास शिंदे, बालम टाकळी, अहिल्यानगर. वीस बावीस वर्षापूर्वी लिहिलेली शोध या शीर्षकाची रचना आपल्यासमोर सादर करत आहे. शोध. सध्या आम्ही आम्हाला शोधतो आहोत, कारण आम्ही हरवलो आहोत, आम्ही आमच्यापासून दुरावलो आहोत. सध्या आम्ही आम्हाला शोधतो आहोत, कारण आम्ही हरवलो आहोत, आम्ही आमच्यापासून दुरावलो आहोत. आम्ही हसतो रडतो तुमच्यासाठी, आम्ही जगतो मरतो तुमच्यासाठी. आम्ही हसतो रडतो तुमच्यासाठी, आम्ही जगतो मरतो तुमच्यासाठी. आमचा मान सन्मान तुम्ही, आमचा खरा स्वाभिमान तुम्ही, आमचा यलगार तुम्ही, आमची ललकार तुम्ही, आमची जय जयकार तुम्ही, आमची जीत हार तुम्ही, आमची कूस नाळ तुम्ही, आमचे भाळ आभाळ तुम्ही, आमची आकाश आशा आकांक्षा तुम्ही, आमची वाट प्रतीक्षा तुम्ही. आम्ही तुमच्याकडेच बघतो, आम्ही तुमच्याकडेच बघतो. तुम्ही फेकलेल्या तुकड्यावर जगतो. तुम्ही ज्या दिशेला बोट कराल त्या दिशेकडे भुंकत सुटतो. आम्ही तुमचेच पाय चाटतो, आम्ही तुमच्या चरणी लोटांगण घालतो, आम्ही तुमच्याच पुढे गोंडा घोळतो. मग आमचं अस्तित्व कुठं आहे? ना इथे आहे ना तिथे आहे. तुम्ही सांगाल ते लिहितो वाचतो, तुम्ही जो ब्रँड द्याल तोच पितो, तुम्ही म्हणाल त्या तालावर नाचतो, तुम्ही जो ब्रँड द्याल तोच पितो, तुम्ही सांगाल त्यालाच मते देतो. मग आमचं अस्तित्व कुठं आहे? ना इकडे आहे ना तिकडे आहे. हो, एक गोष्ट मात्र नक्की, ज्या दिवशी लागेल आम्हास आमचा शोध, त्या दिवशी घेऊ एक नवा वसा, एक नवा बोध. तो दिवस असेल फक्त आमचा आणि आमचाच. तो दिवस असेल फक्त आमचा आणि आमचाच. <laughs> सध्या आम्ही आम्हाला शोधतो आहोत, कारण आम्ही हरवलो आहोत.